दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे, ते मराठा समाजानं घ्यावं आणि ओबीसी समाजामध्ये येऊ नये अशी आमची इच्छा आहे.
ओबीसीचा माणूस जे राहील त्याला आम्ही मतदान करणार. अठरा पगड जात आहे आमची सुद्धा तीनशे साठ जातीत त्यांचा एक बी माणूस राहिला तरी आमचाच निवडून येणार.
ओबीसी भुजबळ साहेबाच्या पाठीमागे राहणारे, पंकजाताईच्या पाठीमागे राहणारे आणि धनंजय मुंडे साहेबाच्या पण पाठीमागे एकजुटीने राहणारे ग्रामीण भागातून.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या ओबीसी मेळाव्याला छगनजी भुजबळ येत आहेत आणि ज्याप्रमाणे आता ओबीसीचा हा मेळावा या ठिकाणी सुरू झाला आहे, मोठी गाण्यांची धूम जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. ओबीसी बांधवांमध्ये जल्लोष देखील पाहायला मिळतोय. काही ओबीसी बांधव देखील माझ्यासोबत आहेत. काय दादा, प्रामुख्यानं काय मागणी असणार आहे आज?
मागणी असणार आहे की जी सरकारने जी आता जी जी आर काढलेला आहे, तर या जाहीर सभेमधून सरकारला सांगणं आहे की हे जी आर तात्काळ रद्द केला पाहिजे, असे या एल्गार सभेमधून सर्व बांधवांची एक अपेक्षा आहे.
काय वाटतंय, ह्या सरकारनं कुठेतरी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला असं वाटतंय का?
जी भूमिका माननीय लोकनेते भुजबळ साहेबांनी घेतली की आरक्षणाला धक्का लागलाय, म्हणजे समता परिषद भुजबळ साहेबांनी निर्माण केली. भुजबळ साहेबांनी आतापर्यंत जेवढं आपलं राजकीय आयुष्य आहे ते समता परिषदेसाठी त्यांनी कारणी लावलं आणि त्यांना माहिती आहे का कुठंतरी आपल्या ओबीसी समाजाचा अन्याय होत आहे, तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा कुठंतरी अन्याय होत आहे, त्यासाठी भुजबळ साहेबांनी हा एल्गार पुकारलेला आहे. आणि सरकारने जे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे ते मराठा समाजानं घ्यावं आणि ओबीसी समाजामध्ये येऊ नये अशी आमची इच्छा आहे.
आता काय जिल्हा परिषद म्हणजे स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, ओबीसी कुणाच्या पाठीमागे राहील?
ओबीसीचा माणूस जे राहील त्याला आम्ही मतदान करणार. अठरा पगड जात आहे आमची सुद्धा तीनशे साठ जातीत त्यांचा एक बी माणूस राहिला तरी आमचाच निवडून येणार.
ओबीसी नेत्यांचा जो आदेश येईल तो आदेश आज अंतिम असणार आहे.
अंतिम आदेश ओबीसीचा एक सीट राहा शंभर टक्के निवडून येणार आमचा.
धन्यवाद. आणखीन देखील इकडे सोबत आहे दादा, इकडे अलीकडे. काय ग्रामीण भागामध्ये काय सध्या चर्चा आहे, ओबीसी कुणाच्या पाठीशी राहणार आहे आता?
ओबीसी भुजबळ साहेबाच्या पाठीमागे राहणारे, पंकजाताईच्या पाठीमागे राहणारे आणि धनंजय मुंडे साहेबाच्या पण पाठीमागे एकजुटीने राहणारे ग्रामीण भागातून. मी आलेलो आहे मांठ्या तालुक्यातून, जालना जिल्ह्यातून आणि लिंबोण्या गावातून. माझं गाव शंभर टक्के ओबीसी आहे आणि शंभर टक्के ओबीसीला सपोर्ट करणारं गाव आहे माझं.
ओबीसी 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 ज्या पक्षाच्या किंवा ज्या व्यक्तीच्या पाठीशी राहील ते नक्की निवडून येतील असं वाटतंय का?
शंभर टक्के निवडून येईल. ओबीसी सर्व भुजबळ साहेबांच्याच पाठीमागे आहे, आज बी आहे आणि उद्या पण राहणार, याच्यात काही एक बदल नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आता बरेच ओबीसीचे नेते जे आहेत ते या ठिकाणी मंचावर आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन सोबत सूर्य या बीड.